आपली सांगली होती बहु चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. मिरज कागवाड चेकपोस्टवर सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा जप्त. मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिरज कागवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ पो चेकपोस्ट जवळ स्थिर सर्वेक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा, गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार सांगली, याला मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था राहावा या हेतूने शासनाने सीमारेषेवर चेकपोस्ट उभा केले आहेत. आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती. यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती. यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे, पोलीस शिपाई अधिक शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदुम यांना शंका आल्याने गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला. स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक प्रमुख महेश कुमार लांडे, सुनील कोरे, राकेश शिंदे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले, भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम् न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.